नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. 14 चक्राची चुंबळ केली, 14 चक्राची चुंबळ केली, घागर घेऊन पाण्याला गेली, माठावर माठ मी चढवीते ग, नंदाचं पोर मला अडवीते. माठावर माठ मी चढवीते ग, नंदाचं पोर मला अडवीते. 14 चक्राची चुंबळ केली, 14 चक्राची चुंबळ केली, घागर घेऊन पाण्याला गेली, घागर घेऊन पाण्याला गेली, माठावर माठ मी चढवीते ग, नंदाचं पोर मला अडवीते. माठावर माठ मी चढवीते ग, नंदाचं पोर मला अडवीते. घागर घेऊन पाण्याला जाते, नंदाचा पोर माझ्या मागे मागे येते. घागर घेऊन पाण्याला जाते, नंदाचा पोर माझ्या मागे मागे येते. पाण्यात चेंडू बुडवीते ग, अंगावर शिंतोडे उडवीते. पाण्यात चेंडू बुडवीते ग, अंगावर शिंतोडे उडवीते. माठावर माठ मी चढवीते ग, नंदाचं पोर मला अडवीते. माठावर माठ मी चढवीते ग, नंदाचं पोर मला अडवीते. 14 चक्राची चुंबळ केली, घागर घेऊन पाण्याला गेली. 14 चक्राची चुंबळ केली, घागर घेऊन पाण्याला गेली, माठावर माठ मी चढवीते ग, नंदाचं पोर मला अडवीते. माठावर माठ मी चढवीते ग, नंदाचं पोर मला अडवीते. पेंद्या सुदामा मेळ जमला, यमुना तीरी खेळ मांडला. पेंद्या सुदामा मेळ जमला, यमुना तीरी खेळ मांडला. चेंडू फळीचा खेळ खेळते ग, गगनी टोळा उडवीते. माठावर माठ मी चढवीते ग, नंदाचं पोर मला अडवीते. माठावर माठ मी चढवीते ग, नंदाचं पोर मला अडवीते.
14 चक्राची चुंबळ केली, 14 चक्राची चुंबळ केली, घागर घेऊन पाण्याला गेली. 14 चक्राची चुंबळ केली, घागर घेऊन पाण्याला गेली. माठावर माठ मी चढवीते ग नंदाचं पोर मला अडवीते. माठावर माठ मी चढवीते ग नंदाचं पोर मला अडवीते. एका जनार्दनी कळंबाखाली बासरी सुराने भुलवला गवळणी. एका जनार्दनी कळंबाखाली बासरी सुराने भुलविला गवळणी. समर्पणावर चढवीते ग गवळणी ना भुलवीते. समर्पणावर चढवीते ग गवळणी ना भुलवीते. माठावर माठ मी चढवीते ग नंदाचं पोर मला अडवीते. माठावर माठ मी चढवीते ग नंदाचं पोर मला अडवीते. 14 चक्राची चुंबळ केली, 14 चक्राची चुंबळ केली, घागर घेऊन पाण्याला गेली, घागर घेऊन पाण्याला गेली. माठावर माठ मी चढवीते ग नंदाचं पोर मला अडवीते. माठावर माठ मी चढवीते ग नंदाचं पोर मला अडवीते. माठावर माठ मी चढवीते ग नंदाचं पोर मला अडवीते. धन्यवाद.